mazamaharastranewsnetwork, सर्वसामान्य जनतेचा.
नमस्कार, मी सुमित ठाकरे, आपल्या सर्वांच्या माझा महाराष्ट्र न्यूजला स्वागत. तर आज आपण एक असा मुद्दा घेऊन आलो ज्याची चर्चा सर्वांच्या होटांवर, म्हणजेच वन नेशन वन इलेक्शन. ज्या देशात लोकसभेची निवडणूक साठ टप्प्यात होते, त्या राज्याच्या विधानसभा निवडणूक ही एकाच वेळी घेता येत नाही. जिथे महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका तीन तीन वर्ष होत नाहीत, त्या देशाने वन नेशन वन इलेक्शनचा नारा देणे हे आश्चर्याचेच आहे. ज्या देशात लोकसभेची निवडणूक साठ टप्प्यात होतो, त्या राज्याच्या विधानसभा निवडणुकी एकाच वेळी घेता येत नाही. जिथे महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका तीन तीन वर्ष होत नाही, त्या देशाने वन नेशन वन इलेक्शनचा नारा देणे हे आश्चर्याचेच आहे. देशात लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका एकत्र घेण्याच्या प्रस्तावाला बुधवारी केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली. सध्याच्या स्वातंत्र्य निवडणुकामुळे तिजोरीवर मोठा ताण पडतो असे युक्तिवाद करत भाजपने एकत्र निवडणुकीसाठी आग्रह धरला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभाच्या निवडणुकीवर साधारणपणे साठ हजार कोटी रुपयाचा खर्च झाला असा अंदाज आहे. एकत्र निवडणुका घेतल्याने खर्च वाचेल, मतदारांची टक्केवारीही वाढेल असा युक्तिवाद केला जातो. भाजपने गेल्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये या मुद्द्यांचा समावेशही केला होता. एकोणीसशे एकावन्न व बावन्नच्या नंतर बरीच वर्ष एकत्रित निवडणुका होत होत्या, पण त्यानंतरच्या काळात बरीच राज्य सरकारेच्या कालावधी पूर्ण न करता कोसळू लागली आणि त्या व्यवस्था त्यांची व्यवस्था बिघडली. अलीकडे विधी आयोगानेही एकत्रित निवडणुकांच्या बाजूने मत नोंदविले होते, पण त्यांची अंमलबजावणी होऊ शकली नाही. या विषयावर विचारविमर्शासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीने मार्च महिन्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे अहवाल सादर केला. पहिल्या टप्प्यात लोकसभा विधानसभा निवडणुका एकत्र आणि त्यानंतर शंभर दिवसानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात असे सुचवले. दुसऱ्या टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्था आणि ग्रामपंचायतीच्या निवडणूक एकत्रित घेण्याचा प्रस्ताव दिला. मात्र याची अंमलबजावणी ही नेमकी कधी करायची हा निर्णय सरकारवर सोडला होता.
मंगळवारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एकत्रित निवडणुकांची अंमलबजावणीची याच कार्यकाळात करण्याची घोषणा केली. त्यानंतर दोन हजार एकोणतीस साली लोकसभा निवडणुकांच्या बरोबरीने राज्याच्या विधानसभा निवडणुका घ्यायच्या असतील तर अनेक राज्य सरकारे मुदतपूर्व विसर्जित करावी लागतील. दोन हजार एकोणतीस साली काही मोजक्या राज्यांच्या विधानसभा पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झालेला असेल. गेल्या वर्षी दहा राज्यांच्या विधानसभा निवडणुका झाल्या आहेत. त्याचा कार्यकाळ दोन हजार अठ्ठावीस साली संपेल. त्यामध्ये दोन हजार एकोणतीस साली एकत्रित निवडणुका झाल्या तर त्याचा नवा कार्यकाळ एक वर्षाच्या आत संपेल. हा एक वेळेचा बदल करणे आवश्यक असेल असल्याचे सरकारने म्हटले आहे. अर्थातच ते सोपे नाही. त्यासाठी प्रथम राष्ट्रपतींना आदेश काढावा लागेल. राज्यघटनेच्या कलमानुसार राज्याच्या विधानसभाचा कार्यकाळ ठरतो. घटना दुरुस्ती करून या दोन्हीमध्ये बदल करावा लागेल. या निर्णयाला जर संसदेने दोन तृतीयांश मतांनी मान्यता मिळाली नाही तर राष्ट्रपतींचा आदेश रद्द ठरेल. त्यानंतर पुढील टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्था आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका एकत्र घ्यायच्या असतील तर देशातील किमान निम्न राज्याची मंजुरी घ्यावी लागेल. याशिवाय राज्यघटनेच्या अनेक कलमांसह बदल करावे लागतील. एकोणीसशे एक्कावन्न सालच्या लोकप्रतिनिधित्व कायद्यातही बदल करावे लागतील. सध्या सत्ताधारी भाजपला लोकसभा, राज्यसभा आणि विविध राज्यांच्या विधानसभामध्ये असलेला संख्याबळ पाहता या मंजुरी मिळवणे वाटते तितके सोपे असणार नाही. काँग्रेससह इंडिया आघाडीने या प्रस्तावाला प्रखर विरोध केला, पण या निर्णयाच्या आडून भाजपने राज्यघटनेत फेरबदल करण्याचा प्रयत्न चालवला आहे असे त्यांचे म्हणणे आहे. मुळातच संसदीय लोकशाहीचे रूपांतर अध्यक्षीय लोकशाहीचं करण्याचा प्रयत्न भाजपने चालवला आहे. वन नेशन वन इलेक्शनमुळे देशाच्या संघराज्य स्वरूपावर घाल घातला जाऊ शकतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला देशाच्या लोकसभा निवडणुकीशी जोडले जोडणे बरोबर नाही. त्यामुळे सत्तेचे केंद्रीकरण होईल. केंद्र हीच एकमेव महाशक्ती बनेल आणि एक चालका निवृत्ती व्यवस्था विकसित होईल. अनेक राज्य सरकारे मुदतीपूर्वी विसर्जित होईल असल्याने तेथील निर्णय प्रक्रिया मंदावण्याची शक्यता आहे. राज्य सरकारला पूर्ण कालावधी मिळणार नसल्याने तेथील विकास कामेही रखडू शकतात. वन नेशन वन इलेक्शन ही घोषणा विचार आणि व्यवहार या दोन्ही स्तरावर धोकादायक आहे. बहुसंस्कृतिक विविधतेने नटलेल्या भारतात असे सपाटीकरण होणे परवडणार नाही.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला टच करण्यास विसरू नका.